श्री दत्त जयंती निमित्त सालाबादप्रमाणे यंदाही सन्मान फाउंडेशन ठाणे यांच्यातर्फे दत्त जयंती हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवाअंतर्गत विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नौपाडा परिसरामध्ये हा कार्यक्रम राबवण्यात आला. या परिसरातील महिला आणि पुरुषांनी मोठ्या संख्येने या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या वेळी दत्त जयंती महोत्सव, सत्यनारायण महापूजा, महाभंडारा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सुप्रसिद्ध गायक प्रशांत काळुंद्रेकर टीमचे भक्ती संगीत कार्यक्रम येथे संपन्न झाला. यावेळी होम मिनिस्टर खेळातील विजेत्या महिलांना पैठणी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रथम क्रमांक भाग्यश्री जाधव, द्वितीय क्रमांक शलाका जाधव आणि तृतीय क्रमांक रेश्मा दाभाडे, तसेच इयत्ता दहावी बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करण्यात आला. या संपूर्ण उपक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर उपाध्यक्ष, सन्मान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रमेश सांगळे, भाजप नौपाडा मंडळ चिटणीस रेवती रमेश सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे वैभवचे मुख्य संपादक मिलिंद बल्लाळ, ज्येष्ठ माजी नगरसेवक संजय वाघुले, मिलिंद पाटणकर, नारायण पवार, दीपक वेतकर, मृणाल पेंडसे, किशोर म्हसूरकर, उद्योजक महेश पाडळकर, चारुदत्त सावंत, परिवहन सदस्य विकास पाटील, भाजपाचे ठाणे कोषाध्यक्ष शैलेश शर्मा, सुधागड सल्लागार विठ्ठल खेरटकर, ज्येष्ठ पत्रकार संजय पितळे, दीपक दळवी, दिलीप कर्वे, शिरीष गोगटे, भाजपा सरचिटणीस डॉक्टर राजेश मडवी, विक्रम भोई, रमेश आमरे, संतोष साळुंके, महिला मोर्चा अध्यक्ष स्वप्नाली साळवी, युवा मोर्चा अध्यक्ष समर्थ नायक, माधुरी मेटांगे, शीतल कारंडे यांसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते. उत्सव कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रमोद नेमाणे, संतोष आहेर, रवींद्र मैड, जयेश धनावडे, सुयश बैलेकर, सचिन निकम, दीपक बेलेकर, सौरभ चव्हाण, प्रसाद बेलेकर, आयुष बांदल, भावेश आहेर, कुणाल नेमाणे, विक्रम दप्तरी, समीर आहेर, सुधीर नेमाणे, प्राची नेमाणे, अनिता आहेर, स्वाती जैतपाल, सारिका धनावडे, शिल्पा बांदल, प्रियांका बेलेकर, तेजश्री फाळके, अर्चना दळवी, मेधा निकम, माधवी जाधव, शलाका जाधव, भाग्यश्री जाधव, निकिता जाधव, भाग्यश्री जाधव, मनीषा मालुसरे, अमृता वाडेकर यांनी मेहनत घेतली.
तुझे लेकरू कुशीत तुझी आई.
कोणत्याही शुभकार्याचा शुभारंभ, शुभ प्रारंभ हा नेहमी गणित.
साठी सांगतो, त्या अगोदर सन्माननीय महेश पाडाळकर साहेब असतील, विक्रमजी भोईर असतील, अनिलजी म्हात्रे आहेत, निलेशजी पाटील आहेत, दिलीपजी कंकाळे आहेत, त्याचबरोबर मंडळ शिल्पा बांदल असतील, माधवी वहिनी असतील, कृपया व्यासपीठाजवळ यायचे. नाही. हॅलो. त्याचबरोबर त्याचबरोबर सुधीर नेमाणे यास विनंती करतो की त्यांनी दीपकजी दळवी, म्हणजे तसे आमचे ते भाऊजीच लागतात, त्यामुळे घरातलं नातं आहे आणि तालुक्यातले सुद्धा आहे. सर, काल आपण इथे पॉवर लिफ्टर सुष्मिता देशमुख हिला एक्केचाळीस हजार रुपयाचं काल आपल्या संस्थेच्या वतीनं आणि तालुक्यातले काही आमचे सहकारी आहेत यांच्या प्रणिता वहिनी आपण जवळ यायचे. मेधा मेधा वहिनी या, सारिका वहिनी तुम्ही पण या. अहो, हा महिलांचा कार्यक्रम आहे, पुरुषांना तुम्ही तिथे उभे राहा.
शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून
जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
दत्त जयंती उत्सव आणि आमचे रमेश आणि रेवती मॅडम दोघांनी हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मला दरवर्षी निमंत्रण असतं. मी गेल्या वर्षी कुठेतरी नागपूरला होतो अधिवेशनाला, म्हणजे येऊ शकलो नाही, पण एक तिच्या आदली वर्ष आलो होतो. पण आपला कार्यक्रम सुंदर होतो. मी जास्त वेळ घेणार नाही, एवढी सत्कार केलं. हा कार्यक्रम आपल्याला सगळ्यांना बघायचा ज्येष्ठांना, तर मनापासून तुझं आणि वहिनीचा मनापासून शुभेच्छा. या सगळे जिथे आमचे सर्व सहकारी आहेत, सगळ्यांनी नावं घेत नाही, नावं घेत आणि टाईम लागेल, तर मनापासून आपला कार्यक्रम आयोजित करतो. मला वाटतं सुंदर या विभागामध्ये आपण कार्यक्रम करतात आणि या सर्वांचं मला वाटतं काल पण तुझा कार्यक्रम झाला इथे, तू बोलताना मी ऐकलं. आणि हे कार्यक्रम करत असताना बघा एक लक्षात ठेवा, आम्ही पण या ठाणे शहरामध्ये कार्यक्रम करतो, सगळेच असतो इथे, पण सुंदर कार्यक्रमाची रूपरेषा सगळ्या गोष्टी बघत असतो आम्ही. तसा सुंदर दरवर्षी तसाच सुंदर तुला ज्या तुझ्या मनातलं स्वप्न पुरं होतील असं मी मनापासून शुभेच्छा देतो.
सातत्याने युवा मोर्चापासून त्यांचा राजकीय आणि सामाजिक प्रवास हा निश्चितपणे ठाणेकरांसाठी एक आपलं व्यक्तिमत्व म्हणून रमेश सागळे यांचं तयार झालेलं आहे आणि सातत्याने म्हणजे या कार्यक्रमाला जरी वीस वर्ष होत असतील तरी तीस वर्ष सातत्याने सा समाजसेवेमध्ये ती कार्यरत आहे. त्यांच्या या कार्याला मनापासून शुभेच्छा शुभेच्छा देत असताना आजच्या जय दत्त जयंतीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि अतिशय सुंदर खरं तर आपले गीत या इकडे चालू होता, त्याच्यामध्ये आम्ही एक इंटरवलसारखे आलो, त्याच्यासाठी आपली दिलगिरी व्यक्त करतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
सन्मान फाउंडेशन आणि चंद्रसूर्य सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी विसाव्या वर्षामध्ये यंदा आम्ही भक्तिभावानी श्री दत्तगुरूंचा सोहळा दत्तजयंती उत्सव आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये साजरा होत आहे. काल मानाच्या पैठणीचा कार्यक्रम झाला. आज दत्तगुरूंचं सकाळपासून सत्यनारायण पूजन, अभिषेक, त्याचबरोबर आता भावगीत भक्तिगीतांचा कार्यक्रम, दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा दरवर्षीप्रमाणे होत असतो. महाप्रसाद जो आहे तो महाप्रसादाचं सुद्धा दरवर्षी आयोजन केलं जातं. आलेल्या भाविकांचं मी सन्मान फाउंडेशन आणि चंद्रसूर्य सोसायटीतर्फे मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो.